हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता तुम्ही बघितलं मागच्या व्हिडिओमध्ये की माझ्या दिराचं लग्न आहे आणि आम्ही हळदी कुंकाचा बाजार केला आहे. त्याच्यानंतर आम्ही आलो आहे आता हे पुऱ्यांच्या दिवशीचा व्हिडिओ, दुसऱ्या दिवशी पुऱ्या होत्या, तर आम्ही आलो आहे पुऱ्यांना. तर बघा, आता आम्ही सर्वजण आधी जेवण करून घेतो इथं. तर जेवण झाल्यानंतर लगेच पुऱ्यांच्या पिठाला मळायची सुरुवात करायची. तर आमच्या सासूबाईंनी पीठ मळून ठेवलं होतं, तर मोठ्या आत्या, लहान्या आत्यांनी. तर बघा, आमच्या माई आत्याने मस्त पीठ पुऱ्यांचं मळून ठेवलं आणि आम्ही लगेचच पीठ कुटायला घेतलं. कारण तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, जितकं पीठ आपण चांगलं कुटू तेवढ्या पुऱ्यांना चांगले पुऱ्या द्या. आणि सर्व आजी, सगळ्या बाया पण आल्या होत्या, अजून काही पाहुणे यायचे बाकी होते. आणि तर बघा, आज पण पुऱ्यांचा छान असा कार्यक्रम आणि हळदीची, लग्नाची थोडी थोडी व्हिडिओ मी काढलेली आहे, ती पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर बघत राहा व्हिडिओ. तरी आई आता मला बोलत होत्या, मी आईंना म्हणत होते का आई आता तुम्ही पुऱ्यांचं गाणं म्हणा. तर आई बोलली, थांब मला पदर बिदर व्यवस्थित घेऊ दे, आता मी लगेच गाणं म्हणते. तर इथं चालू होती बायांची बडबड आणि आईला म्हणायचे होते गाणे, पण आईला अजून दोघीजणी जोडीदार पाहिजे होता, त्याच्यामुळे आई थोड्या वेळ शांत होती. आणि आम्ही इथं पीठ आता कुटायचं काम चालू होतं. आता बाया एक एक बाई येत होती लाटायला पुऱ्या आणि पावसाचं वातावरण असल्यामुळं आम्ही पटपट पुऱ्या लाटल्या.
आशीर्वादाची फुलं वेचावीत वाकून, आशीर्वादाची फुलं वेचावीत वाकून, संकेत रावांचं नाव घेते तुमचं सगळ्यांचा मान राखून.
Thank you.
तुम्ही कशाला उचलला?
आवरा ना. ए, बरं घ्या, आवरा.
घे आता आवर.
लावत होते कुंकू, त्यात पडला मोती.
छान आहे. नेऊ का?
घे ना आवर.
छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकले युक्तीने आणि शरदरावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
त्या खाली लावता येतं मी अशा ना त्याच्यामध्ये.
बाई, माम्या कशा लाजात्या ग बाया?
मामीला नात झाली तरी लाजाते.
काय नाव ऐकत आहे पंढरपूरच्या वारीला जाते एकादशीच्या दिवशी, विजयरावांचं नाव घेते आदेशच्या पुऱ्याच्या दिवशी.
काय?
मेरे शेर गलीचे, धीरे धीरे चाल मेरे शेर गलीचे, भाऊचे आजे औशीदार, भाऊचे आजे औशीदार, भाऊची पॅन्ट नक्षीदार, भाऊची पॅन्ट नक्षीदार, आदर गलीचे, बादर गलीचे, धीरे धीरे चाल मेरे शेर गलीचे, धीरे धीरे चाल मेरे शेर गलीचे.
इनसे निकालो
कधी येणार सांग मला. माझ्या घरी पिढे पाट, माझ्या घरी पिढे पाट, तुमच्या घरी हरी पाट, तुमच्या घरी हरी पाट. विठ्ठला विठ्ठला कधी येणार सांग मला, विठ्ठला कधी येणार सांग मला. माझ्या घरी पिढे पाट, माझ्या घरी पिढे पाट, तुमच्या घरी हरी पाट,
Thank you, thank you.
Hari पाट. विठ्ठला.
तर आमचं चालू होतं पुऱ्या करायचं काम आणि बाहेर खूपच जोराचा पाऊस आला होता. सकाळी भरपूर गरम होत होतं, त्यामुळं सगळ्यांना वाटत होतं का पाऊस येईल. आणि बघा पाऊस पण भरपूर आला, पण आपल्याला पावसाची पण गरज आहे. तर चाल पावसामध्ये पावसाचा पण आनंद घ्यायला छान वाटतो. आणि आमच्या पुऱ्या थोड्याच राहिल्या होत्या, त्याच्यामुळे बाया म्हणे पटपट करून घ्या. त्याच्यानंतर मग त्या तळायच्या. आणि आज आम्हाला परत मग हळद पण दळून ठेवायची आहे, कारण इकडं पुऱ्यांच्या दिवशीच आहे ना चिकसा आणि हळद दळून ठेवता, म्हणजे हळदीच्या दिवशी फक्त हळद लावायची बाकी राहते. कुटायचं दळायचं सर्व आदल्या दिवशीच करून ठेवता. तर तयार आहे आमच्या पुऱ्या मस्त. आणि आता इकडं चालू आहे बाकीच्यांचं तळायचं काम. आणि बायांना पण घरी जायचं असतं, त्याच्यामुळे इथं पोहे नाश्ता पण तयार आहे. आता पोहे आणि पुरी सगळ्यांना खायला देता आणि घरी पण जाताना प्रत्येकाला 2-2 3-3 पुऱ्या देता. तर लग्न असल्यामुळं व्हिडिओला पण माझे लेटच झाले, तर पुऱ्यांची व्हिडिओ ही लेटच येऊ राहिली, कारण एडिटिंग पण केलेली नव्हती.
बरं टाक पण त्याला अंगावर कडून घेऊ.
ऐक ना, हे झालं का नाही पाहिलं नाही तर काय बरं व्हिडिओ काढायची इकडनं काढ ना. सगळे आले पाहिजे बायकांना. बस का, चालू टाकूया.
तर आता सर्वजणी बसले नाश्ता करायला आणि आता लगेचच नाश्ता केल्यावर आम्हाला सर्वांना हळद दळायची इथे. तर छान असं मस्त जातं सजवलं होतं, तर मग सर्वांना हळदी कुंकू लावून घेतलं आणि जात्यापाशी सगळ्यांना फोटो काढायचे होते. तर बघा आम्ही मस्त आता एकमेकींना हळदी कुंकू लावून घेतलं आणि त्याच्यानंतर लगेचच आता इथं हळद दळायची आहे.
आपल्याकडे एवढी पाऊस येतोय तरी लाईट चालू.
आमच्या घरून आलं तर सांगितलं नाही, आम्ही घेऊन आलो असतो ना.
हो, पटापटा दळा ना. दळा ना पटापटा.
सांगितलंच नाही त्यांना.
ओ, कुठं? व्हिडिओ चालू आहे.
अहो, फुटतच नाही.
हळद फुटेल का पाय का? हळद फुटेल.
लय मजबूत हात आहे, हळद फुटल.
हा, मग फोडूनच दाखव मला. द्या सुनीता तुमचा हात. फोड.
अहो, त्या खरंच एकमेकीला काहीतरी करतील.
अजून दुसरं पाना.
हा, 2 मिनिटं.
एक अजून माझ्यावरून काय करायचं?
ए, ये उचलायची ना.
बायांकडे ओढले ओढले.